नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मला खात्री आहे तुम्ही अगदी छानच असाल. आणि बघा, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे एकदम आणि चविष्ट अशी एकदम कमी तेलाची नाश्त्याची रेसिपी. तर खरं सांगायचं तर माझ्या घरात हा जो नाश्ता आहे तो नेहमीच गॅरंटीचा असतोच. थोडं लवकर होणारा, थोडं आरोग्याला फायदेशीर आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पोटभरीचा हा नाश्ता. तर मग अजिबात उशीर न करता चला सुरुवात करूया आजच्या या रुचकर नवीन रेसिपीला. तर या रेसिपीसाठी इथे मी एक मोठा बाउल घेतला आहे. तर आता त्यात आपण घेणार आहोत 1 कप गव्हाचं पीठ. तर हवं असल्यास तुम्ही इथे मैदा पण वापरू शकता. हे पीठ रोजच्या घरात असणारं अगदी साधं पीठ आहे. आता या पिठात आपण घालणार आहोत अर्धा टेबलस्पून जिऱ्याची पावडर. तर हवं असल्यास तुम्ही इथे जिऱ्याचा पण वापर करू शकता. जिरं हे पचनासाठी खूप उपयोगी असतं आणि चव ही अप्रतिम लागते. आता यात आपण घालणार आहोत अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स. अगर तुमच्याकडे रेड चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही इथे अगदी साधं लाल तिखटही वापरू शकता. तर लाल तिखट तुम्हाला चवीप्रमाणे घालायचं आहे, म्हणजे मुलांना जास्त तिखटही लागणार नाही. मग यात घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा हळदची पावडर. रंग असो या चव असो आणि आरोग्यासाठी हळदीचं योगदान तर खासच असतं. मग हे कोरडं मिश्रण आपण चमच्याने व्यवस्थित मिसळून घेऊया आणि गाठी न पडता थोडं थोडं पाणी घालत हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर बॅटर बनवते वेळी आपल्याला याच्यामध्ये पाणी जास्त नाही घालायचं आहे. तर आपल्याला हे जे बॅटर आहे ते जास्त ना पातळ बनवायचं आहे ना जास्त घट्ट बनवायचं आहे. तर अगदी मध्यम थालीपीठ पसरता येईल एवढं आपल्याला हे जे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे जे बॅटर आहे ते आपल्याला चमच्याने फेटून घ्यायचं आहे. जर पिठात एखादा लहानसा गुठळा दिसला तर लगेच चमच्याने तो चोळून घ्या. आणि तुम्ही हे जे बॅटर आहे ते बनवण्यासाठी तांदूळ पिठाचा पण वापर करू शकता आणि तुम्ही हवं असल्यास ह्याच्यामध्ये 2 चमचे बेसन पण घालू शकता. तर आता आपल्याला हे जे पीठ आणि पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि घटसर असं हे पाहू शकता मिश्रण बनून तयार झालेलं आहे. तर आता हे जे बॅटर आहे ते असेच आपल्याला 5 मिनिटापर्यंत साईडला ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण या रेसिपीसाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या बारीक करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक चिरलेला गाजर घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, ढबू मिरची घेतलेली आहे आणि 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि 5-6 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर मी ते या एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्या पण ॲड करू शकता. त्यानंतर आता आपल्याला या ज्या भाज्या आहेत त्या बारीक करण्यासाठी मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे. तर मी ते मिक्सरचा वापर करणार आहे.
तर तुमच्या घरी अगर चॉपर असेल तर तुम्ही इथे चॉपरने सुद्धा या भाज्या बारीक करू शकता. तर आता आपल्याला ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहे आणि तुम्हाला न मिक्सरचा वापर करायचा आहे न चॉपरचा वापर करायचा आहे. तर हवं असल्यास तुम्ही या ज्या भाज्या आहेत त्या चाकूने बारीक कट करून पण घेऊ शकता आणि त्यांचा या रेसिपीसाठी वापर करू शकता. तर असं अजिबात नाही की याच भाज्या तुम्हाला या रेसिपीसाठी वापरायच्या आहेत, तर ज्या भाज्या तुमच्या घरी आहेत त्या तुम्ही इथे वापरू शकता. तर ही जी रेसिपी आहे ती भाज्यांचेच एक सेलिब्रेशन आहे. तर ज्या मुलांना भाजी आवडत नसेल तर ही जी रेसिपी आहे ती मुलांना नक्की आवडेल. आणि शेवटी आता आपल्याला याच्यामध्ये 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि लक्षात ठेवा, यामध्ये अजिबात आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. आणि पाणी न घालता आता आपल्याला या ज्या भाज्या आहेत त्या बारीक वाटून घ्यायच्या आहेत. तर या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला एकदम बारीक पण नाही वाटून घ्यायच्या आहेत, तर थोड्या दाणेदारच वाटून घ्यायच्या आहेत. तर भाज्यामध्ये थोडा क्रंच राहिला तर ही जी रेसिपी आहे ती आणखीन जास्त रुचकर अशी छान लागते. तर हे बॅटर पण आता व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तर आता आपल्याला या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या या बॅटरमध्ये घालायचं आहे. तर किती छान रंग दिसतो या भाज्यांचा, हिरवं, लाल, पिवळं एकदम जिवंत वाटतंय बघायला. आणि भाज्यामध्ये आपण लसूण आणि आल्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे एकदम खमंग मसालेदार वास येतोय या मिश्रणाचा. तर आपण या मिश्रणामध्ये बटाट्याचा वापर नाही केलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये एक कच्चा बटाटा किसून पण घालू शकता, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये एक उकडून बटाटा स्मॅश करून पण घालू शकता. आणि हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये किसलेला पनीर घालू शकता. आणि मुलांना तर चीज आवडतो तर तुम्ही या मिश्रणामध्ये चीजचा पण वापर करू शकता. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाव कप पाणी घालायचं आहे. आणि शेवटी यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि या मिश्रणामध्ये तुम्ही आणखीन मसाल्यांचा पण वापर करू शकता, जसे तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला घालू शकता, चाट मसाला पावडर घालू शकता आणि तुम्ही याच्यामध्ये हवं असल्यास आमचूर पावडरचा पण वापर करू शकता. तर मीठ घातल्यानंतर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे पुन्हा छान मिसळून घ्यायचं आहे आणि चमच्याने हे जे सगळे साहित्य आहे ते आपल्याला ढवळून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर या प्रमाणामध्ये आपल्याला हे जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आणि अगर तुम्हाला हे जे बॅटर आहे एवढं घटसर असं नको तर हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये अर्धा कप आणखीन पाणी घालू शकता. तर चला आता आपण गॅसकडे जाऊया. तर गॅसवरती अगोदरच मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे पॅन पण ठेवू शकता. तर आपल्याला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि तवा गरम झाला की नाही यावरती आपल्याला चमच्याने तेल लावायचं आहे. तर मी हे तेल लावण्यासाठी इथे ब्रशचा वापर केलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे चमच्याने पण तव्याला तेल लावू शकता.
तर हे जे थालीपीठ आहे ते बनवण्यासाठी आपल्याला तवा जो आहे तो नीट गरम करून घ्यायचा आहे, कारण तवा नीट गरम झालेला असला की थालीपीठ छान भाजतं. मग तवा आता गरम झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे बॅटर आहे ते चमच्याने या तव्यावरती घालायचं आहे. तर पातळ असं आपल्याला हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित गोल आकारामध्ये पसरून घ्यायचं आहे. तर थालीपीठ आपल्याला जाडसर असं पसरायचं नाही आहे, पातळच घालायचं आहे. अगर आपण जाडसर असं हे थालीपीठ घातलं तर ते बाहेरून कडक आणि आतून मऊ असं होतं. तर जितकं तुम्ही हे थालीपीठचं बॅटर पातळ घालाल तर तेवढंच हे जे थालीपीठ आहे ते व्यवस्थित दोन्ही बाजून भाजेल आणि कुरकुरीत बनेल. तर आता इथे हे तव्यावरती थालीपीठ घालून झालेलं आहे. तर आता हे जे थालीपीठ आहे ते एका बाजूनी आपण छान असं भाजून घेऊया. तर आता हे थालीपीठ मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. गॅस जोरात नको, नाहीतर खालून जळेल आणि वर कच्चं राहील. तर आता तुम्ही इथे पाहू शकता हे जे थालीपीठ आहे वरून व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यावरती चमच्याने तेल नाही तर तूप लावायचं आहे. तर व्यवस्थित चारी बाजूनी आपल्याला तेल लावायचं आहे आणि त्यानंतर हे जे थालीपीठ आहे ते चमच्याने पलटवायचं आहे. तर पहा इथे किती छान असा सोनेरी थालीपीठचा रंग आलेला आहे. यालाच तर म्हणतात परफेक्ट थालीपीठ. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे सगळे थालीपीठ आहे ते व्यवस्थित दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहे आणि यावरती आपल्याला तेल नाही तर तूप लावायचं आहे. तर अशा पद्धतीने गरमागरम हे थालीपीठ तुम्ही नाश्त्याच्या वेळी देताना या थालीपीठ बरोबर लोणी पण देऊ शकता. तर लोण्याने तर चव 4 पटीने वाढते आणि हवे असल्यास त्याबरोबर तुम्ही दही, हिरवी चटणी आणि कोणत्याही प्रकारचे लोणचे पण देऊ शकता. तर बघा मंडळी, आपल्या गहू पिठाचं हे जे हेल्दी थालीपीठ आहे तर अगदी तयार झालेलं आहे, चवदार, पोषक आणि झटपट. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मला कमेंट करा आणि माझ्या या रेसिपीला नक्की हाईप करा आणि तुमच्या परिवार आणि मित्रमंडळींना माझा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मी पुन्हा भेटते तुम्हाला पुढच्या स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार आणि मनापासून फार फार धन्यवाद.